आज हॉटेल शिवपार्वती HADGAON येथे सकल ओबीसी समाजातर्फे हदगावला मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलेलं आहे की पंधरा एप्रिलला आपण सर्वांनी तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांनी जे जे चळवळीत सक्रिय कार्यकर्ते आहेत अशा सर्वांनी येऊन आपल्याला HADGAON तालुक्याची भविष्याच्या समस्येसाठी आणि ओबीसीच्या संरक्षणासाठी ही कार्यकारिणी तयार करायची आहे. त्याकरिता पंधरा तारखेला पंधरा एप्रिल रोजी HADGAON येथे या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. व्हॉट्सअप आणि ग्रुपच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या सभेचं स्थळ कळवण्यात येणार आहे. आजची हे छोटेखानी मीटिंग खूप छान अशी झाली. पाच पन्नास सर्व पदाधिकारी या मीटिंगला उपस्थित होते आणि या मीटिंगमध्येच असं ठरलेलं आहे की पंधरा तारखेला आपण तालुक्याची कार्यकारिणी करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी या पंधरा एप्रिलला उपस्थित राहावं अशी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांना विनंती करतो.
आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी HADGAON या ठिकाणी शिवपार्वती भोजनालय HADGAON या ठिकाणी सर्व ओबीसी बांधवांची एक चर्चासत्र या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. आणि ते चर्चासत्र यासाठी की आपल्याला HADGAON आणि हिमायतनगर तालुक्याची एक नवीन कार्यकारिणी, एक सक्षम अशा प्रकारची नवीन कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करायची आहे पंधरा एप्रिल रोजी. त्यासाठी HADGAON Himayatnagar तालुक्यातल्या सर्व ओबीसी बांधवांना मी या ठिकाणी एक आव्हान आणि एक कळकळीची विनंती करू इच्छितो की आपण या ठिकाणी पंधरा एप्रिल रोजी आपण सर्वांनी स्वतः समक्ष या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपण या ठिकाणी नवीन कार्यकारिणीला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आणि नवीन कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर आपल्या समक्ष जाहीर करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं, एवढी मी माझ्या सर्व ओबीसी बांधवातर्फे या ठिकाणी एक विनंती अशा पद्धतीने या ठिकाणी करत आहोत.